नमस्कार, माझं नाव संतोष रुपवते, राहणार घोडेगाव, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मोबाईल नंबर आहे माझावाला 7218435649. मी वरद तंत्रानुसार 1 एकर मक्का आणि 1 एकर कापूस केलेला आहे. आमचे क्षेत्रीय अधिकारी श्रीमान साळवे सर यांच्या मार्गदर्शनाखाली मी वरद तंत्राचा वापर केला, तर त्याच्यामध्ये मला खूप छान रिझल्ट आलेला आहे. सुरुवातीला मी सरांनी सांगितल्याप्रमाणे जे काही बीज प्रक्रिया आहे ती बीज प्रक्रिया मी केलेली आहे, मकाला केलेली आहे, कापसाला बी केलेली आहे. तर सुरुवातीला मी ह्युमिक जेल आणि व्ही कार्बो 50 ह्या औषधांचं मी पहिले बीज प्रक्रिया केली आणि त्याच्यानंतर त्याची लागवड केली बियाण्यांची. त्याच्यानंतर मी 15 ते 20 दिवसांनी जे वरद तंत्राचं जे आपलं औषधी ह्युमिक जेल, चॅलेंजर आणि व्ही ठोको या तीन घटकांची एकत्रित फवारणी केली. त्या माध्यमातून मला असा उत्कृष्ट छान रिझल्ट मला वरद तंत्राच्या घटकांनी आलेला आहे. तर त्याच्यामध्ये जर बघायचं ठरलं तर बा आपण म्हणतो बा असा कोणता रिझल्ट आहे, तर त्याच्यामधून मला आलेला रिझल्ट आहे का बा जे काही कापसाची जे काही पिकाची ग्रोथ व्हायला पाहिजे, वाढ व्हायला पाहिजे, तर ती झालेली आहे. आणि याच्यामध्ये मला जे फुटव्यांचा अनुभव आलेला आहे चॅलेंजरचा, ह्युमिक जेलचा, तो ह्या अशा प्रकारे म्हणजे खालून तर शेंड्यापर्यंत कापसाला फुटवा आहे आणि त्याचे जे क्वालिटी आहे, हिरवेगारपणा आहे, वाढ आहे, डेरा आहे, हे सर्व ते एकत्रित घेऊन चाललेलं आहे. तर ह्या अशा प्रकारे वरद तंत्राचा मला आलेला अनुभव आहे. आणि मक्काचा बी मी जे बीज प्रक्रिया केलेली आहे, इथं शेजारीच माझी मक्का आहे 1 एकर, त्याला बी आज समजा जर बघितलं आपण तर दोन दोन कणसं त्याचे बी परिपक्व झालेले आहे. त्याला बी मी ह्युमिक जेल, चॅलेंजर, व्हिटोकोची फवारणी घेतलेली आहे, त्याचे बी मक्काची मी बीज प्रक्रिया केलेली आहे, त्याचा बी मला असा छानपैकी उत्कृष्ट रिझल्ट मला आलेला आहे. तर आणि आमचे जे सर आहेत, साळवे सर, हे आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करीत असतात की बा तुम्ही आता ही फवारणी घ्या, अशा अशा पद्धतीने ही फवारणी करा, एवढ्या दिवसात करा. तर त्यांचं बी आम्हाला मार्गदर्शन असतं आणि त्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे कपाशीचा प्रायोगिक तत्वावर ह्यावर्षी मी प्रयोग केलेला आहे आणि त्या प्रयोगाचा मला असा छान रिझल्ट आलेला आहे. तरी बी मी शेतकऱ्यांना सांगू इच्छितो का बा तुम्ही बी अनुभवासाठी किमान 1 एकर का होत नाही, तुम्ही एकदा वरद घटकांचा वापर करून बघावा, त्याच्यातून तुम्हाला 100% चांगल्यापैकी रिझल्ट तुम्हाला मिळेल.